नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे, सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. आज केंद्र सरकारचं जे बजेट आहे ते सादर झाल्यानंतर सर्वसामान्यांच्या आशा उंचवलेल्या आहेत, कारण मध्यमवर्गीय महिला, उद्योजक अशा वेगवेगळ्या स्तरावरती त्यांनी खूप चांगल्या प्रकारचे जे निधी आहेत त्याची तरतूद केलेली दिसते. परंतु आपण इथून पाठीमागचा जर इतिहास बघितला या देशाचा, भाजप शासन दोन हजार येण्यापूर्वी म्हणजे आज त्यांची तिसरी टर्म, ह्या तिसऱ्या टर्म मध्ये त्यांची अतिशय चांगली यशस्वीरित्या वाटचाल चाललेली आहे. विरोधी पक्ष नाममात्र राहिलेले आहेत आणि निश्चितपणे एक टीमवर्क जे आहे भाजपमध्ये चांगल्या पद्धतीने झाल्यामुळेच एक प्रोडक्टिव्ह वर्क जे आहे ते पक्षीय राजकारणामध्ये दिसतं. परंतु त्याचे ड्रॉबॅक सुद्धा दिसतात. कारण काय होतं की एक सूत्री अंमल म्हणजे एकाच पक्षाकडे लोकशाहीमध्ये सत्ता असणं, सत्तेचं विकेंद्रीकरण नसणं हे सुद्धा घातक आहे. म्हणजे मायक्रो इरिगेशन ह्या निधीचं होण्यासाठी जो विरोधी पक्ष असणं राज्यामध्ये, देशामध्ये असणं आवश्यक आहे, तो मात्र प्रभावीपणे काम करताना दिसत नाही. म्हणजे एक छत्री अंमल असल्यानंतर एक चुकीची जी मनोवृत्ती तयार होणं की आमच्याशिवाय दुसरं कोणीच नाही आणि अनेक गोष्टींचा याच्यामध्ये स्वैराचार हा होतोय, निश्चितपणे होतोय, पण ह्याविषयी कुठलाही विरोधी पक्ष बोलताना दिसत नाही. केंद्र व राज्य यांच्या आर्थिक तरतुदीचे मायक्रो इरिगेशन करण्यासाठी प्रगतशील बागायतदार राजकारणात असणे महत्वाचे, हे एक अतिशय तज्ज्ञ व्यक्तीचं वक्तव्य आहे. त्या वक्तव्यावरती मला विचार करायला लागला. निश्चितपणे मायक्रो इरिगेशन आणि राजकारणामध्ये एक शेतकरी आपल्या शेतामध्ये अतिशय चांगलं उत्पन्न घेण्यासाठी मायक्रो इरिगेशनच्या माध्यमातून पाणी पोहोचवतो, तसं हा जो निधी आहे तो प्रत्येक रोपट्यापर्यंत, प्रत्येक गरजू लाभार्थ्यापर्यंत हा निधी कसा पोहोचेल हा विचार माझ्या डोक्यात आला. आणि त्यानंतर मात्र मला गप्प बसवलं नाही, काही पॉइंट्स जे आहेत ते मी लिहून काढले, ते तुमच्या समोर मी वाचून दाखवतो. केंद्रीय व राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचताना अनेक अडचणी येतात. हा महत्वाचा मुद्दा काय की अडचणी नेमक्या काय आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. यातील काही महत्वाच्या अडचणी ज्या आहेत ते मी पॉइंट आउट केलेल्या आहेत. त्यातली पहिली अडचण, ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, माहितीचा अभाव आणि जनजागृतीचा अभाव, म्हणजे त्या योजनांची नेमकी आणि अचूक माहिती ही त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचताना दिसत नाही. जनजागृती जी आहे ते कोणीही करताना दिसत नाही. अनेक योजनांची माहिती गाव पातळीपर्यंत पोहोचतच नाही. म्हणजे मायक्रो इरिगेशन जे आहे ते होणं अशक्य आहे, कारण जे खरेच लाभार्थी आहेत, जो एवढा मोठा फंड्स आहे तो फंड्स हा फक्त तिजोरीमध्ये जर तसाच राहिला तर त्याचा उपयोग नाही. जे खरंच लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याकरता जी पाईप आहे इरिगेशन सिस्टीममध्ये, मायक्रो इरिगेशन सिस्टीममध्ये ज्या पद्धतीनं हा निधी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी यंत्रणा पाहिजे, ती यंत्रणा ही ग्रामीण भागापासून केंद्र शासनापर्यंत दिसत नाहीये. शासनाची जाहिरात किंवा प्रचार यंत्रणा जी आहे ती अपुरी पडते. दुसरी गोष्ट, ग्रामीण भागातील लोकांना योजना आणि त्यांच्या अर्ज प्रक्रियेची पुरेशी माहिती नसते. म्हणजे योजना काय आहे हे जर माहित नसेल तर अर्ज करण्याचा प्रश्नच वेगळा येतो. जरी माहिती झाली तरी सुद्धा अर्ज कुठे करायचा त्याची माहिती जी आहे ती पुरेपूर माहिती ही नसतेच. अर्ज प्रक्रिया आणि दस्तऐवजांची आवश्यकता, म्हणजे त्यासाठी जे आवश्यक डॉक्युमेंट्स असतात त्याची जुळवाजुळव कुठे आणि कशी करायची हाही महत्वाचा प्रश्न आहे. अनेक योजनांसाठी जटिल म्हणजे जटिल ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज प्रक्रिया असते. मग ही जटिल प्रक्रिया म्हणजे काय, तर सर्वसामान्य व्यक्तीला पोट भरण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करावं लागतं, त्यातनं त्या योजनांची माहिती घ्यायची. ही माहिती घेतल्यानंतर ते आवश्यक जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स गोळा करायचे, डॉक्युमेंट्सची पूर्तता करायची, संबंधित लोकांना भेटायचं, त्यांची मर्जी जी आहे ती सांभाळायची. त्यातून ही अर्ज प्रक्रिया किचकट असल्यामुळे मंजुरी मिळवणे, लाभ मिळवणे ह्याच्यामध्ये खूप मोठा वेळ जातो. लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे जसे की उत्पन्न प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, जमीन नोंदी याची पूर्तता करणे अवघड असते. स्थानिक सरकारी कार्यालयातून कागदपत्रे मिळवण्यासाठी लाच लुचपत आणि विलंब होतो. म्हणजे आपल्याकडे जर पाहिलं तर अधिकाऱ्यांना शासकीय पगार मिळतोच, परंतु या पगाराव्यतिरिक्त सुद्धा त्यांच्या अपेक्षा असतात. कारण त्यांच्या ज्या गृहिणी असतात किंवा त्यांचे जे होम मिनिस्टर असतात त्यांच्या गरजा ह्या घरी बसून वाढलेल्या असतात. टीव्ही मध्ये जसं मालिकेमध्ये दिसतं तसं घर, तशीच गाडी, तसाच मोबाईल, तोच रुतबा, तसेच दागिने हवे असतात. हे अधिकारी जे असतात त्यांच्या ह्या मिजाशी ज्या असतात त्या सर्वसामान्यांच्या खिशातनच भागवल्या जातात. तांत्रिक अडचणी असतात, डिजिटल गॅप आहे मोठा याच्यामध्ये. अनेक योजनांचे अर्ज ऑनलाईन असल्याने तांत्रिक ज्ञान नसलेल्या लोकांना अडचण येते. समजा माझं शिक्षणच झाले एक पाचवी दहावी, मला मोबाईल सुद्धा माहित नाही कसं चालवायचा, आणि जर तुम्ही शासनानं अट ठेवलेली असेल ऑनलाईन अर्ज करा, आणि सी एस सी सेंटर आहेच वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याचे तांत्रिकच ज्ञान नसेल, म्हणजे कुठं जायचं आणि काय करायचं हे जर त्या योजनेतनं त्या अपूर्ण माहिती असेल त्या लोकाला किंवा त्या योजनेचीच माहिती नसेल तर तो खरा लाभार्थी वंचित राहतो. ग्रामीण भागामध्ये इंटरनेट आणि डिजिटल सेवांचा अभाव आहे. आज नेटवर्क जर पाहिलं तर दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर नेटवर्क नसतं ग्रामीण भागामध्ये. महा ई सेवा केंद्र आणि सेतू कार्यालयातून अर्ज करताना अतिरिक्त शुल्क शुल्क आकारले जातात. म्हणजे सावज बघूनच हे लोक कार्यक्रम करतात.
समोरील व्यक्ती कशी आहे, त्याची गरज किती आहे, त्याच्याकडनं किती पैसे काढायचे हे सुद्धा त्यांना कळतं. दलालांचे वर्चस्व आणि भ्रष्टाचार हे सुद्धा एक आव्हान आहे. अनेक ठिकाणी दलाल किंवा मध्यस्थी करणारी मंडळी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पैसे घेतात पैसे घेतात आणि लाभार्थ्यांना थेट लाभ मिळण्याऐवजी नोकरशाही प्रक्रियेत अडथळे निर्माण होतात. म्हणजे खूप मोठा गॅप आहे. भ्रष्टाचारामुळे पात्र व्यक्तींना लाभ मिळत नाही, तर अपात्र लोके पैसे देऊन लाभ घेतात. म्हणजे आज पूजा खेडकर प्रकरण आपण बघितलं, कोर्टानं खूप मोठा दणका दिला. चाळीस कोटीची दिलीप खेडकरांची संपत्ती आहे आणि पूजा खेडकर ही नवले हॉस्पिटल इथून डिसेबिलिटीचा दाखला काढते, नॉन क्रिमिनलचं शासकीय यंत्र सर्टिफिकेट मिळवते, एक I S अधिकारी होते, पोस्टिंग मिळवते. म्हणजे किती खूप ह्या प्रशासकीय यंत्रणेचा विश्वास उडवणारी ही घटना आहे. आणि त्याला आज I think एका एकच उदाहरण असं आहे, पण अशा अनेक लाखो उदाहरणं जसे ही उघड न झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आणखी दुसरी गोष्ट की आज केंद्र शासनाने खूप चांगले निधी दिलेत, परंतु तो निधी अपुरा आणि उशिरा मिळणे असे दोन कारण असतात. म्हणजे पहिली गोष्ट, जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत तो उशिरा मिळणं ही सुद्धा खंत आहे. काही योजनांसाठी सरकारकडून निधी कमी प्रमाणात दिला जातो, त्यामुळे अनेक अर्ज प्रलंबित राहतात. म्हणजे लाभार्थी जे असतात ते लाभार्थी लक्षात नाही घेता अनेक योजना डिक्लेअर केल्या जातात, तो निधी तसाच पडून राहतो, पाच पाच वर्ष तो खर्च केला जात नाही आणि तो वेगळ्या कामासाठी वळवून, आपण जसं काल पाह परवा दिवशी पाहिलं की बँक अधिकारी I think एक खूप मोठा घोटाळा झाला, तो अडीच ते तीन कोटी रुपये शासकीय म्हणजे बँकचा जो फंड असतो जो वापरला जातो बँकेच्या कामासाठी, तो काही मॅनेजर्स जे आहेत त्यांच्याकडे ते पासवर्ड्स असतात एकमेकाला, म्हणजे एक परदे महाराष्ट्र राज्याच्या बाहेरचे अधिकारी होते ते, त्यांनी तिथला एक स्थानिक जो महाराष्ट्रीयन आहे त्याचा पासवर्ड लॉग इन घेऊन मिसयूज केला आणि तो दोन ते अडीच लाख अडीच कोटी फंड स्वतःच्या पाहुण्या रावळ्याच्याच वर्ग केला. ते मोठा प्रकरण ते उघडकीस आलेले आहे. असे अनेक प्रकार होतात पण ते उघडकीस कमी येतात. अनुदान किंवा मदतीचा निधी अनेकदा विलंबाने लाभार्थ्यापर्यंत पोहोचतो. म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याच्यासाठी जर तुम्ही पाच पकवान तयार केलं तर ते उपयोगाचं नाहीये. पंचायत स्तरावर निधी वितरणात गैरव्यवहार होण्याच्या घटना घडतात. राजकीय हस्तक्षेप आणि पक्षपात. स्थानिक पातळीवर राजकीय पुढारी आहेत त्यांच्या समर्थकांना आणि पक्षाशी संबंधित लोकांनाच योजनाचा फायदा मिळवून देतात. म्हणजे आपण जर पाहिलं तर एखाद्या पक्षाकडे कधी इन्कमिंग चालू होतं याचा जर आपण विचार केला तर ते इन्कमिंग चालू होण्यामागं हे लाभार्थी जे असतात तेच असतात. म्हणजे एखाद्या पक्षामध्ये इन्कमिंग वाढलं की समजायचं तिकडं खूप मोठा लाभ मिळतोय आणि हेच होतं. आणि घरकुल योजना असो, अनेक योजना असतात, ते पक्ष चालवायचं म्हणलं, गावचं राजकारण करायचं म्हणलं की काही बगल बच्चांना त्याचा लाभ द्यावा लागतो, त्याशिवाय ते लोक पाठीमागे उभं राहत नाहीत. म्हणजे अपात्र लोकांना राजकीय दबावाखाली योजनांचा लाभ मिळतो, तर गरजू व्यक्तींना, गरजू खऱ्या ज्या व्यक्ती असतात त्या वंचित राहतात. त्याच्यामुळे ही लोकशाही जी आहे ती ढासळत चाललेली आहे. समाजातील विशिष्ट गटांना अधिक प्राधान्य, म्हणजे समाजात काही ठराविक विशिष्ट गट असतात ज्यांची मर्जी सांभाळायची असते. गावचं राजकारण करायचं म्हणलं की, राज्याचं राजकारण करायचं म्हणलं की ठराविक घर सांभाळावं लागतात, तसा हा प्रकार आहे. म्हणजे काही योजनात विशिष्ट जात, धर्म किंवा गटांना प्राधान्य दिले जाते, त्यामुळे इतर गरजू लोक वंचित राहतात. कधी कधी काही समाज घटक किंवा व्यावसायिक गटांसाठी योजनांचे उद्दिष्ट ठरवले जाते. म्हणजे आपल्याकडं अडाणी अंबानी यांच्यावरती जे आरोप होतात तसा प्रकार आहे हा. प्रत्येक गावागावात, गल्ली गल्लीत असं असतं राजकारणामध्ये. आणि ते उद्दिष्ट जे असतात म्हणजे शासकीय फंड कुठे खर्च करायचा हे काही ठराविक लोकांना डोळ्यासमोर घेऊन संगनमताने ते खर्च केले जातात. आपण जसं बीडच्या प्रकरणामध्ये बघितलं, वाल्मिक कराड, तसाच प्रकार आहे. त्यामुळे सर्व सामान्य लोकांना संधी मिळत नाही. त्याच्यावरती उपाययोजना सुद्धा असू शकतात. त्या उपाययोजना काय असू शकतील एक अंदाजे. योजनाबाबत अधिक जनजागृती करणे, गाव पातळीवर माहिती देणारे शिबिर आयोजित करणे. पण ते शिबिर जरी आयोजित केलं तरी त्यात लोकसहभाग किती असतो, कारण तेवढी आता नेत्यांची विश्वासार्हता किंवा चारित्र्य संपन्नता राहिली का? जर एखाद्या नेत्याने आव्हान केलं तर ठराविक बगल बच्चे सोडले तर त्यांच्या शिबिराला कोणी जात नाही. कारण आपण पाहिलं एखाद्या नेत्याची विश्वासार्हता जी आहे ती शून्य आहे आता. सरळ आणि पारदर्शक अर्ज प्रक्रिया ठेवणे हा टेक्निकल विषय आहे. कागदपत्रांची आवश्यकता कमी करणे आणि ऑनलाईन प्रक्रियेने सुधारणा करणे ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. पण एवढा अभ्यास कोणाचा असतो, एवढा वेळ नसतो कोणाला. आज इलेक्शन निवडून आलो की पुढच्या पाच वर्षाशिवाय तोंड दाखवायचं नाही. पहिले पाच मधली पाच वर्ष जे आहेत निवांत राहायचं, कधी कुणाला तोंड दाखवायचं नाही, गप्प, ओके आपला कार्यक्रम. ही पद्धत आहे आपल्याकडं. भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवणे, भ्रष्टाचार विरोधी यंत्रणांना बळकटी देणे आणि तक्रार निवारण प्रणाली सक्षम करणे. I think हा उपाय अतिशय उत्तम आहे, पण तेवढी चारित्र्य संपन्नता अलीकडच्या राजकारणी लोकांमध्ये आहे असं मला वाटत नाही. डिजिटल साक्षरता वाढवणे, ग्रामीण भागातील डिजिटल शिक्षण मोहीम चालवणे. आज मोबाईल लहान लहान मुलांच्याकडे आहे, डेटा पॅक प्रत्येक घरामध्ये पाचशे हजाराच्या पुढे जातात, पण साक्षरतेवरती नव्हे, वेगळ्याच कामासाठी चालतं. थेट लाभ हस्तांतर डीबीटी, लाडकी बहीण योजना अतिशय यशस्वी का झाली तर डीबीटी योजना, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर.
झालं का नाही हे? मग लाडकी बहीण योजना जशी तुम्ही प्रभावीपणे राबवताय तसं सगळ्याच योजना ज्या आहेत त्या आपण डीबीटीच्या माध्यमातून जर केल्या डायरेक्ट, आता आहेत पीएम किसान योजना पण आहे, पण त्याची सातत्यानं अंमलबजावणी जी आहे ती प्रभावीपणे कुणीही करताना दिसत नाही. कारण ज्याला त्याला आपापला पक्ष, आपापलं राजकारण जे आहे, आपापली खुर्ची जी आहे ती सांभाळायची, त्याच्यामुळे त्याच्यावरती फोकस कुणी करताना एकदा निवडून आला की परत त्याच्यावर कुणी फोकस करत नाही. हे दुर्दैव आहे. जर सरकार आणि नागरिक या अडचणी सोडवण्यासाठी एकत्र येत आले तर सर्वसामान्य माणसाला योजनांचा अधिक फायदा मिळू शकतो. It's a possibility. म्हणजे एकत्र येणं कधी, मला वाटतं राजकारणी आणि सर्वसामान्य एकत्र कधी येतात हा आजचा महत्वाचा विषय आहे. आज सर्वसामान्य व्यक्तीबरोबर खूप मोठ्या सेलिब्रिटी सारखा एखादा फोटो मला एखाद्या राजकारणाचा दाखवा तुम्ही. मला वाटतं निवडून आल्यानंतर एखाद्या राजकारण्यानं सर्वसामान्याला भेटून त्याच्या घरामध्ये दोन घास खाल्ले, त्याची विचारपूस केली, असा खरंच तळमळीचा नेता अलीकडच्या काळामध्ये दिसत नाही. दुर्दैव आहे, क्योंकि धंदा आहे, गंदा आहे पर धंदा आहे. राजकारण हा व्यवसाय झालाय. मला वाटतं सत्ताकारण अतिशय क्रूर झालंय, हे आपण बीडच्या उदाहरणावरून पाहिलेलं आहे. यूज अँड थ्रो पॉलिसी जी आहे ती पिढ्याने पिढ्याची म्हणजे व्यावसायिकपणा ह्याच्यामध्ये आल्यानंतर राजकारणाचं पावित्र्य संपलं. यशवंतराव चव्हाणांसारखं, वसंतदादा पाटील असो, अनेक दिग्गज नेते, अटल बिहारी वाजपेयी असो, यांचं राजकारण हे पवित्र होतं, पतिव्रते पतिव्रतेसारखं पवित्र होतं, ह्या देशाचं सन्मान वाढवणारं जगामध्ये होतं. पण अलीकडच्या काळामध्ये जे राजकारण चाललंय ते व्यावसायिक राजकारण आहे, सत्ताकारण क्रूर आहे, बदल होणं अपेक्षित आहे. प्रगती चळवळ युट्यूब चॅनल संपादक प्रमोद सस्ते यांच्या वतीनं आव्हान आहे, सर्वसामान्यांना बदल आवश्यक आहे आणि हा बदल आपल्याला स्वतःपासून करावा लागेल, तरच प्रगती होईल. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांना विनंती आहे, आपण हा चॅनल सबस्क्राईब नसेल केला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ही चळवळ संपणारी नाहीये, संघर्ष अजून संपलेला नाही. धन्यवाद.